नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ, अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं अतिशय धक्कादायकरित्या Nilesh Lanke यांचा विजय झालेला आहे. मंडळी, अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे यांचं पारडं पहिल्या दिवसापासून जड वाटत होतं, परंतु शेवटच्या क्षणी Nilesh Lanke यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर या उमेदवारीने नगर लोकसभा मतदारसंघाचं, अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचं पारडं, चेहरा मोहरा सगळाच बदलून टाकलेला आहे. आता आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीनं Nilesh Lanke यांचा विजय झालेला आहे आणि सुजय विखे यांच्या पराभवामध्ये त्यांच्याच पक्षातील नेते किंवा त्यांचे मित्र पक्षातील सहकारी यांनी कसं काम केलं आहे किंवा कुठे फटका त्यांना बसलेला आहे. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊयात की ज्या भागांमधनं Nilesh Lankeंना लीड मिळालेला आहे तो भाग आहे पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड. पारनेरमधनं 38,100 मतांचं लीड, श्रीगोंद्यामधनं 32,721 मतांचं लीड, तर कर्जत जामखेडमधनं 9,128 मतांचं लीड हे Nilesh Lankeंना मिळालं. तर सुजय विखेंना राहुरी, अहमदनगर शहर आणि शेवगाव या मतदारसंघातून लीड मिळालं. राहुरीमधनं 11,931 मतांचं लीड मिळालं, अहमदनगर शहरामधनं 31,586 मतांचं लीड मिळालं, शेवगावमधनं 7,841 मतांचं लीड हे सुजय विखे पाटील यांना मिळालं. आता पराभवाची कारणं काय आहेत ते देखील थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, सुजय विखे यांच्यासाठी पराभवाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तर शिंदे आणि सुजय विखे यांचे त्यांच्याच पक्षातील सहकारी कारणीभूत ठरवले जाऊ लागलेले आहेत. ते का? तर शिंदे हे देखील अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी सुजय विखे यांच्या उमेदवारीसाठी विरोध देखील केलेला होता आणि या संपूर्ण विरोधानंतर त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली भाजपकडनं आणि ती उमेदवारी देण्यात आली सुजय विखे पाटील यांना. आता सुजय विखे पाटील यांना भाजपची उमेदवारी तर मिळाली, परंतु त्यांचे जवळचे जे नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांना त्यांनी आपल्यासोबत घेतलं का? तर काही अंशी पक्षांतर्गत झालेली कुरघोडी आणि मित्र पक्षांनी त्यांना मदत केली नाही असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे.
तर पक्षांतर्गत कुरघोडी का झाली? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं की शिंदे हे उत्सुक होते निवडणूक लढवण्यासाठी, त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि परिणामी त्यांचा जो पराभव 2019 विधानसभा मतदारसंघामध्ये कर्जत जामखेड या ठिकाणी झाला होता, त्या पराभवाला सुजय विखे आणि विखे पाटील कुटुंबियांना जबाबदार धरलं होतं. त्यांच्या पराभवाला जबाबदार त्यांनी विखे पाटील कुटुंबियांना धरल्यामुळे लोकसभेमध्ये हा काटा काढण्यात आलेला आहे असं देखील आता सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सुजय विखे आणि Nilesh Lanke यांच्यामध्ये जी निवडणूक झाली, या निवडणुकीचा इतिहास देखील अशाच पद्धतीचा आहे. सुजय विखे यांचे आजोबा आणि शंकरराव गडाख यांच्यामध्ये झालेल्या या लढतीत शंकरराव गडाख यांनी सुजय विखेंच्या आजोबांना पराभूत केल्याचा इतिहास आपण पाहतो आणि तोच इतिहासाची पुनरावृत्ती आता परत झाली आहे. गडाखांच्या मदतीला पवार धावून आले होते आणि गडाखांचा विजय या ठिकाणाहून सोपा झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. तशाच पद्धतीचा विजय यावेळेस Nilesh Lankeंचा झालेला आहे आणि त्या गोष्टींसाठी देखील स्थानिक राजकीय समीकरणं हे अत्यंत महत्त्वाची असल्याचं सांगितलं जातं. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांचा प्रश्न काय, तर जो कांदा निर्यात बंदीचा मुद्दा होता तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पाहायला मिळाला. त्यासाठी सुजय विखे यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील यांनी गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन कांदा निर्यात बंदी उठवल्याचं जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षात ती कांदा निर्यात बंदी उठली नाही असंच म्हटलं गेलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा आणि प्रामुख्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो महत्त्वाचा पट्टा नगर जिल्ह्यामध्ये आहे त्या शेतकऱ्यांचा रोष हा विखे पाटील कुटुंबियांना सोसावा लागला. आता त्याचबरोबर विखे पाटील कुटुंबियांच्या सोबत स्थानिक राजकारणामध्ये जे नात्यागोत्याचं राजकारण चालतं त्या नात्यागोत्याच्या राजकारणात सुजय विखेंना त्यांच्या नातेवाईकांनी कशी, किती आणि कुठे मदत केली हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या नात्यागोत्याच्या राजकारणामध्ये सुजय विखे यांना आतून फटका बसलाय असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. कारण जी सहकार क्षेत्रातली चळवळ आहे ती अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात प्रचंड मोठी आहे आणि या सहकार चळवळीमुळे किंवा या सहकार क्षेत्रातील प्रभावामुळे सुजय विखे यांच्यावर नाराज असलेल्या नेत्यांनी या निवडणुकीमध्ये हा संपूर्ण वचपा काढलाय असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर सुजय विखेंच्या पराभवाचीही काही प्रमुख कारणं आहेत. पक्षांतर्गत झालेली कुरघोडी, मित्रपक्षांनी न केलेली मदत, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्यांचं नातेगोत्यांचं जे राजकारण आहे त्या राजकारणाचा सुजय विखेंना फटका बसला असं आपण या क्षणाला म्हणू शकू. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे किंगमेकर ठरलेले आहेत किंवा किंग ठरलेले आहेत ते म्हणजे Nilesh Lanke. Nilesh Lanke यांच्या विजयामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग जो काही आहे तो आहे आळेकर गोरख दशरथ यांचा. 44,597 मतं त्यांनी घेतली. अपक्ष पद्धतीनं ते निवडणूक लढत होते, त्यांनी 44,597 मतं घेतली आणि Nilesh Lanke हे 28,929 मतांच्या लीडने या ठिकाणी विजयी झालेले आहे. तर आळेकर यांच्यामुळे देखील सुजय विखे यांना फटका बसला, निलेश लंकेंना त्याचा फायदा झाला असं या ठिकाणी बोललं जात आहे. त्याचबरोबर Nilesh Lanke यांच्या पथ्यावर पडलेल्या आणखी दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे अजित पवारांची साथ सोडत Nilesh Lanke यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्यासोबत घरोबा केला. अजित पवारांनी त्यांना दम दिलेला असतानाही त्यांनी अजित पवारांची साथ सोडली आणि शरद पवारांच्या सोबतीला ते आले. शरद पवारांच्या सोबतीला आल्यानंतर यावेळेस तिथनं अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अत्यंत जोमाने शरद पवार तसेच Nilesh Lanke हे कामाला लागले. या ठिकाणी मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसने भरभरून साथ ही निलेश लंकेंना दिली. थोरात आणि इतर मंडळींनी चांगल्या पद्धतीचं काम हे निलेश लंकेंचं केलं. त्याच्या विरोधात सुजय विखेंच्या विरोधात पक्षातीलच मंडळी गेल्याचं आता सांगितलं जात आहे. त्यामुळे Nilesh Lanke यांनी शिंदेंना आपल्याकडे वळवण्यात यश मिळवलेलं होतं. त्यांचं मनोमिलन झाल्याचे फोटोज देखील प्रसिद्ध झाले आणि त्यानंतर शिंदे यांनी सुजय विखे यांचं काम न करता त्यांनी आतून लंकेंचं काम केलं असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. यामध्ये किती तथ्य आहे तो संशोधनाचा विषय, परंतु चर्चा ह्या थांबत नसतात. आणि दुसरी गोष्ट, जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत ते तर लंकेंच्या सोबत होतेच, शिवाय काँग्रेसचे आमदार, शिवसेनेचे पदाधिकारी, नेते, आमदार मंडळी यांनी देखील निलेश लंके यांच्या सोबत मोठी फौज उभी केली आणि निलेश लंके यांच्या विजयामध्ये हातभार लावला. तर या प्रमुख कारणांमुळे आणि प्रमुख मुद्द्यांमुळे निलेश लंके हे या ठिकाणी विजयी झाले असं आपण निश्चितपणे म्हणू शकू. मंडळी, कोविड काळामध्ये निलेश लंके यांनी केलेलं काम हे संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेलं होतं. त्यावेळेस राजेश टोपे हे आरोग्यमंत्री होते. निलेश लंके, राजेश टोपे आजही एका पक्षात आहेत, त्यावेळेसही ते एकाच पक्षात होते. आरोग्यमंत्री असल्याच्या नात्याने निलेश लंके यांना आरोग्यमंत्र्यांचं मदत, बळ, पाठबळ हे मिळत होतं. त्याचबरोबर त्यांनी स्वतःहून घेतलेले कष्ट संपूर्ण महाराष्ट्राने कोरोना काळात पाहिलेले होते. सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा अत्यंत चांगली निर्माण झालेली होती. त्या प्रतिमेचा त्यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा झाला. भाळवणी या ठिकाणी असलेलं त्यांचं कोविड सेंटर हे राज्यातलं सगळ्यात जास्त गाजलेलं कोविड सेंटर होतं. या ठिकाणाहून कित्येक हजारो रुग्ण हे बरे होऊन गेलेले होते. त्या रुग्णांचा आशीर्वाद निश्चितच लंकेंच्या पाठीशी होता आणि त्या काळात सुजय विखेंचं नोटीस होण्यासारखं काम हे दिसलेलं नव्हतं. त्याचा रोष मतदारांनी निवडणुकीतून काढलेला दिसतोय. तर या संपूर्ण प्रकारामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे निलेश लंकेंच्या सोबत गेले ते मुद्दे म्हणजेच त्यांचं कोविड काळातलं काम, त्याचबरोबर पक्षाची बांधणी, त्याचबरोबर पक्षाचे नेते, इतर पक्षांची, मित्रपक्षांची झालेली मदत, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांचा नगरमधला विजय सोपा झाला आणि सुजय विखे यांचा विजय अवघड झाला. त्यांच्याच मित्रपक्षातील मंडळींना त्यांना साथ दिली नाही असं बोललं जाऊ लागलं. तर या संपूर्ण प्रकारामध्ये अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार हे आता निलेश लंके आहेत. निलेश लंके यांनी 28,929 मतांचं लीड मिळवलेलं आहे. 6,24,997 मतं त्यांना मिळाली आहे. तर सुजय विखे यांना 5,95,868 मतं मिळाली आणि ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले, त्यांची हार झाली. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही जी काही स्थानिक समीकरणं आहेत आणि ज्या पद्धतीनं निलेश लंके यांचं मागच्या काळात काम राहिलेलं आहे आणि त्यांनी जमवलेली जी नेते मंडळींची फौज आहे, या संपूर्ण गोष्टींच्या बळावर निलेश लंके या ठिकाणाहून विजयी झालेले आहेत असं आता आपण म्हणू शकतो. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, या पराभवामध्ये सुजय विखे कुठे कमी पडले? कमेंटमध्ये अवश्य सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.